नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र ह्या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्याला एक आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, कारण त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळात इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. इथे मी संपूर्ण विश्लेषण असं का म्हणतोय याचं कारण आपण त्या व्हिडिओमध्ये त्या दोन इंडेक्सचं फक्त प्राइस ॲक्शनच्या साहाय्यानंच विश्लेषण केलेलं नाही, तर त्यासोबत आपण चार्ट पॅटर्न तसंच डेटा ॲनालिसिसच्या साहाय्यानं सुद्धा विश्लेषण केलेलं आहे. त्यामुळे एकूण तीन प्रकारे त्या दोन इंडेक्सचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला संपूर्ण विश्लेषण लक्षात येऊ शकेल. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे. जर बघितला नसेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की बँक निफ्टीसाठी सोमवारसाठी मी विश्लेषण करत असताना वरच्या बाजूला 51,125 ही इम्पॉर्टंट लेवल बनवलेली आहे आणि तुमच्या लक्षात आलं असेल की शुक्रवारचा तो हाय होता. त्यानंतर आपण काय केलं, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जी आहे ती 50,850 ही बनवलेली आहे किंवा ही आपण मार्क केलेली आहे. ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या शुक्रवारचा हाय आणि लो च्या जवळपासच्या आपण राऊंड फिगर्स घेतलेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं असेल आणि आपण ज्या निफ्टी आणि बँक निफ्टीचं जे विश्लेषण केलेलं आहे वीकली आणि डेली अनालिसिस, त्यामध्ये मी सुद्धा सांगितलेलं आहे की मागचे दोन दिवस तुमच्या असं लक्षात येईल की मार्केट एका रेंजमध्ये अडकलेलं आहे, खूप साईडवेज झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. आणि अशा वेळेला ज्या वेळेला इतकं साईडवेज होतं, अशा वेळेला ज्या वेळेला रेंज ब्रेकआउट येतो त्यावेळेला आपल्याला एक मोठी संधी असते आणि त्यामध्ये आपल्याला खूप चांगलं प्रॉफिट पण होऊ शकतं. अर्थात इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ती रेंज काय आहे हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे.
आपण सोमवारसाठी इम्पॉर्टंट लेवल कोणत्या दिल्या आहेत? वरच्या बाजूला 51,125 दिली आहे, खालच्या बाजूला 50,850 दिलेली आहे. पण प्रत्यक्ष जर तुम्ही बघायला गेलात तर तुम्हाला ह्या दोन रेंज कोणत्या आहेत, मी काय केलंय मुद्दाम लाल रंगानं त्या लेवल्स दाखवलेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं तर खालच्या बाजूला आपण 50,900च्या आसपास ही लेवल काढलेली आहे. तुम्हाला लक्षात येईल की ह्याच्या खाली फार मार्केट टिकलं नाहीये, गेलं 1 2 3 वेळा पण त्याच्या खाली टिकलं नाही आणि बॉडी तर त्याच्या खाली फारशी बनलेलीच नाहीये. तर ह्या पद्धतीनं आपल्याला खाली 50,900 ही रेंज दिसते. वरच्या बाजूला जर बघायला गेलं तर तुम्हाला वरच्या बाजूला 51,050 ही रेंज दिसेल. म्हणजे बँक निफ्टीमध्ये ही 150 पॉईंटची रेंज आहे, 50,900 ते 51,050. तर ह्या रेंजमध्ये आपल्याला काय लक्षात येतंय, ह्या रेंजमध्ये बँक निफ्टी मागचे 2 दिवस अडकलेली आहे. असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला त्याला आपण कॉम्प्रेशन फेज असं म्हणतो. म्हणजे मार्केट काय होतं, अगदी लिमिटेड एरियामध्ये, कॉम्प्रेस्ड एरियामध्ये मूव्ह करतं आणि ज्या वेळेला त्या कॉम्प्रेशनमधनं ब्रेकआउट येतं त्यावेळेला, म्हणजे स्प्रिंग जसं आपण ताणून धरलेली असेल, बराच वेळ ताणून धरली आणि खूप जास्त ताणून धरली, त्याच्यावरचं प्रेशर ज्या दिशेनं रिलीज होईल त्या दिशेनं आपल्याला ती खूप मोठी मुवमेंट करताना बघायला मिळते. तसं वरच्या दिशेनं मुवमेंट झाली तर वर आपल्याला मोठी मुवमेंट होऊ शकते, खालच्या दिशेनं जर ब्रेकआउट मिळालं तर खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. तुम्ही मला जर शक्यता विचारली तर 60 ते 70% शक्यता आपल्याला काय दिसते, वरच्या दिशेनं मुवमेंट होण्याची दिसते. याचं कारण ह्यापूर्वी मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे वीकली अनालिसिसमध्ये की इथे आपल्याला एक मोठी तेजी बघायला मिळाली होती आणि त्यानंतर इथे पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार झालेला आहे. पोल अँड फ्लॅग पॅटर्नचं वैशिष्ट्य असं असतं की 60 ते 70% वेळा तो वरच्या दिशेनं ब्रेकआउट देतो, 30 ते 40% वेळाच अशी शक्यता असते की खालच्या दिशेनं ब्रेकआउट येतो. आता ह्याच्यामध्ये समजा एखादी बॅड न्यूजच आली तरच आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. आता ह्या ज्या दोन लेवल आपण काढलेल्या आहेत 51,125 आणि खाली 50,850, याच्यामध्ये 250 पेक्षा थोडंसं जास्त डिफरन्स आहे, त्यामुळे आपण इथे सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे आणि ही 50,987च्या आसपास आहे. आता काय होईल, समजा मार्केटमध्ये फ्लॅट ओपनिंग झालं किंवा आपण असं म्हणूया की रेंजमध्ये ओपन झालं, ह्या रेंजमध्ये 50,900 ते 50,987 या रेंजमध्ये ओपन झालं आणि ओपन होऊन पुन्हा वर जायला लागलं, तर वर जात असताना आपल्याला बघायला लागेल की 51,050 ही लेवल ब्रेक होतीये का, मग 51,125 ही लेवल ब्रेक होतीये का. जर फ्लॅट ओपन होऊन वर जायला लागलं आणि 51,125 ही लेवल ब्रेक झाली तर नॅचरली आपल्याला काय बघायला मिळणार, मग ह्या कॉम्प्रेशनचा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला आणि इथून वर टिकल्यानंतर मग आपल्याला 51,125 नंतर 51,225, 51,325 आणि 51,425 अशी आपल्याला मुवमेंट बघायला मिळेल. तुम्ही जर वीकली अँड डेली अनालिसिसचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की आता जर 51,000च्या वर टिकत असेल किंमत तर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि 51,500ला किंमत जाऊ शकते. हे आपण वीकली अनालिसिसमध्ये सुद्धा बघितलेले आहे आणि त्याच प्रकारे आपल्याला इथे सुद्धा ह्या लेवल येत आहेत. तर आता हे झालं वरच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल तर. समजा गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन कुठे होतंय म्हणजे 50,986 पासून 51,125 या रेंजमध्ये कुठेही गॅप अप ओपन झालं तर आता इथे जास्त शक्यता नाही आहे की गॅप अप ओपनिंग नंतर पुन्हा सेलिंग येईल. गॅप अप ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंग येऊ शकतं आणि त्याच्यानंतर एक मोठ्या वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट होताना बघायला मिळू शकतं आणि पुन्हा ही टार्गेट्स बघायला मिळू शकतात. समजा फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि 50,900 किंवा 50,850 ह्या लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होत असतील तर मात्र थोडंसं आपल्याला सावध व्हावं लागेल, कारण मग अशी सिच्युएशन तयार होईल की जी आपल्याप्रमाणेच बऱ्याच लोकांनी अपेक्षा केलेली नव्हती आणि मग असं ज्यावेळेला सरप्राईज मिळतं मग त्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. 50,850च्या खाली 50,750, 50,650 आणि 50,550 ह्या लेवल सुद्धा आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. गॅप डाऊन ओपन झालं तर काय होईल, एकदा वर जाण्याचा प्रयत्न होईल, या ठिकाणून पुन्हा जर खाली जायला लागलं तर मात्र मग ह्या सांगितलेल्या लेवल्स आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता सोमवारी ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी असते त्या इंडेक्सचं आता आपण विश्लेषण करणार आहोत आणि त्या इंडेक्सचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap सिलेक्टमध्ये आपण सोमवारसाठी जे विश्लेषण करतोय त्याच्यामध्ये जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं, मी थोडंसं तुम्हाला झूम लेवल ऍडजस्ट करतो आणि दाखवतो. ओके, काळजीपूर्वक जर तुम्ही इथे बघितले तर तुमच्या लक्षात येते की वरच्या बाजूला 13,010च्या आसपास आपण इम्पॉर्टंट लेवल काढलेली आहे, खालच्या बाजूला 12,945च्या आसपास इम्पॉर्टंट लेवल काढलेली आहे. त्याचसोबत आपल्याला मी इथे रेड कलरमध्ये एक ट्रेंड लाईन काढली आहे आणि एक सपोर्ट रेझिस्टन्स किंवा गॅप दाखवणाऱ्या लाईन काढल्या आहेत. तर मी त्याचं थोडंसं आधी तुम्हाला माहिती सांगतोय. तुम्ही जर वरपासून बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येते, मी थोडंसं खाली घेतो. तर इथपासून आपल्याला ही एक ट्रेंड लाईन तयार झालेली दिसते बघा. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये ह्या ठिकाणी एकदा ब्रेकआउट आला होता पण तो फॉल्स ब्रेकआउट होता आणि तो फेल गेला. त्यानंतर आपल्याला ही ट्रेंड लाईन कंटिन्यू फॉलो होताना दिसते. म्हणजे तेजी व्हायला पाहिजे असेल तर पहिल्यांदा काय झालं पाहिजे, ह्या ट्रेंड लाईनच्या वर टिकलं पाहिजे. वर टिकल्यानंतर काय झालं पाहिजे, एक हाय बनवला पाहिजे. हाय बनवल्यानंतर काय झालं पाहिजे, पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली आलं पाहिजे आणि त्यानंतर पुन्हा वर जात असताना जर असं आपल्याला, म्हणजे हे कसं आहे माहिती आहे, ह्याला कॉपी बुक स्टाईल म्हणतात. म्हणजे पुस्तकात जसा ब्रेकआउट आपल्याला सांगितलेला असेल थेरॉटिकली जसा ब्रेकआउट आपल्याला अपेक्षित असेल, कधी कधी आपल्याला काय होतं असा येत नाही, डायरेक्ट ब्रेकआउट येतो, गॅप अप ओपन होतं आणि डायरेक्ट वर जायला लागतं. तर त्यामुळे तेथे आपल्याला थोडंसं मग मॉडिफाय करावं लागतं. पण असा जर ब्रेकआउट आला तर आपल्याला काय होऊ शकतं, मग तो परफेक्ट ब्रेकआउट असेल आणि मग आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर आपल्याला आता इथे आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथे एक गॅप तयार झाली होती बघा. म्हणजे मी तुम्हाला थोडंसं हे काढून टाकतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे 22 तारखेचं ओपनिंग गॅप अप झालं होतं आणि त्याच्यामुळे इथे आपल्याला एक गॅप तयार झाली आहे. खालच्या बाजूला ही लेवल आहे 12,972च्या आसपास आणि त्याच्या खालच्या बाजूला ही जी लेवल आहे ही 12,948च्या आसपास आहे. आणि इथे जी गॅप तयार झालेली आहे ही गॅप आपल्याला आता सध्या काय म्हणून काम करते आहे, तुम्ही इथे बघू शकता सपोर्ट म्हणून काम करते आहे. ओके, तुम्ही इथे बघू शकता इथे सुद्धा आपल्याला क्लोजिंग होत असताना शुक्रवारी सपोर्ट म्हणून काम केलं होतं. मात्र आता दोघांमध्ये फरक आहे. इथे काय झालं, पहिल्यांदा जेव्हा सपोर्टला आली लगेच एक खूप मोठा बाउन्स आपल्याला बघायला मिळाला, बरोबर. आता दुसऱ्यांदा सपोर्टला आली आहे, मोठा बाउन्स नाही पण ह्या एरियामध्ये आपल्याला एक छोटी कॅन्डल बनलेली दिसते. म्हणजे काय दिसतंय, पहिल्यांदा जेव्हा सपोर्ट एरियामध्ये आली बायरनी ताकद लावून पुन्हा किमतीला वर न्यायचा प्रयत्न केला. आता दुसऱ्यांदा आली आहे, आता बायरनी जास्त ताकद लावलेली नाहीये. त्यामुळे जर समजा 12,945 ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर काय होऊ शकतं, सेलिंग वाढू शकतं. ही गोष्ट आपल्याला आता इथे लक्षात घ्यायची. मी काय करतो, थोडंसं तुम्हाला आता लेवल्स या व्यवस्थित सगळ्या दिसतील अशा पद्धतीनं हे सेट करतो. तर आपल्याला इथे एक ट्रायंगल पॅटर्न तयार होताना दिसतोय. म्हणजे वरनं बघितलं तर किंमत खाली येते, डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न आहे, आणि खालच्या बाजूला बघितलं तर आपल्याला ह्या पद्धतीनं ट्रायंगलचा तळ तयार झालेला दिसतोय. कदाचित काय होईल, आणखीन एकदा वर जायचा प्रयत्न होईल, असं करत करत मग आता जागा शिल्लक नाही. मग इथनं जर समजा खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर 12,945च्या खाली टिकलं तर 12,920, त्याच्या खाली टिकलं तर 12,895 आणि त्याच्याही खाली गेलं तर 12,870 अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. आता आपल्याला जागा कमी होत चालली आहे ट्रायंगलमध्ये, त्यामुळे कदाचित काय होऊ शकतं, आपल्याला जास्तीत जास्त मला इथे दिसतंय की दुपारी 12च्या आसपास किंवा त्याच्या आतच आपल्याला ब्रेकआउट मिळेल, कारण 12 वाजण्याची लेवल ही आहे, बरोबर. त्यानंतर तर मग जागाच उरत नाहीये, तर ह्या एवढ्या एरियामध्येच आपल्याला ब्रेकआउट होऊ शकतो असं चित्र आपल्याला दिसतंय. कदाचित काय होईल, गॅपअपच ओपन होईल. गॅपअप ओपन झालं तरी हरकत नाही, आपल्याला मगाशी सांगितलं तसं इथनं ब्रेकआउट मिळाला पाहिजे, एक हाय बनला पाहिजे, लेवल टेस्ट करायला खाली आलं पाहिजे आणि त्यानंतर पुन्हा वर घ्यायला पाहिजे. इथे काय झालं बघा, ब्रेकआउट आला, हाय बनला, लेवल टेस्ट करायला खाली आलं, त्यानंतर खालीच आलं.
इथे काय झालं, याचा अर्थ हा ब्रेकआउट फॉल्स ब्रेकआउट होता, हा ब्रेकआउट फेल झाला, त्यामुळे हे खाली आलं. ब्रेकआउट जर सस्टेन झाला पाहिजे तर ह्या पद्धतीनं मुवमेंट झाली तरच तो सस्टेन होऊ शकतो. तर आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, वरच्या बाजूला आपलं टार्गेट लेवल जी कोण आहे ती 13,010ची आहे, याच्यावर टिकलं तर 13,035, त्याच्याही वर टिकलं तर 13,060 आणि त्याच्याही वर टिकलं तर 13,085 अशी आपल्याला तीन टार्गेट दिसून येत आहेत. तर इथे बघायचं आहे की हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट आता सोमवारी काम करतोय का की हा सपोर्ट ब्रेकडाऊन होतोय, हे बघणं आता आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. तर माझ्या मते आता तुम्हाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्सचं अतिशय विस्तृत असं केलेलं विश्लेषण चांगल्या पद्धतीनं लक्षात आलं असेल. चांगल्या पद्धतीनं लक्षात आलं असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तसं सांगू शकता. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला निफ्टी 50 या इंडेक्सचा चार्ट बघायचा आहे. बँक निफ्टी प्रमाणे निफ्टी 50 हा इंडेक्स सुद्धा साईडवेज मुवमेंट करताना आपल्याला दिसतोय, तर त्याचं सुद्धा बँक निफ्टी प्रमाणेच विश्लेषण आपण करू शकतो. तर मी तुम्हाला इथे रेफरन्ससाठी चार्ट दाखवतोय, पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, या चार्टचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीनं विश्लेषण करू शकता. तर हे झाला निफ्टीचा चार्ट. त्याच्या पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. निफ्टी आणि बँक निफ्टी प्रमाणे फिन निफ्टीच्या चार्टमध्ये सुद्धा तुम्हाला सेम चित्र दिसतंय. दोन दिवस आपल्याला एकाच रेंजमध्ये किंमत राहिलेली बघायला मिळते. याचं सुद्धा तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि तुम्ही विश्लेषण करू शकता. तर हे झालं आपल्याला चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता या इंडेक्सच्या विश्लेषणानंतर पुढे जाऊन आता आपल्याला काही स्टॉकचं विश्लेषण करायचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम आपल्याला डेली करायची आहे. त्यानंतर थोडं झूम लेवल मी ॲडजस्ट करतोय आणि आपण शुक्रवारसाठी जे स्टॉक बघितले होते तेच मी आज तुम्हाला पुन्हा फॉलोअप ह्याच्यासाठी विश्लेषणासाठी दाखवणार आहे. सगळ्यात पहिला आपण स्टॉक बघितला होता तो होता विप्रो. विप्रोचं मी सांगितलं होतं तुम्हाला की शुक्रवारसाठी जे विश्लेषण आपण गुरुवारी केलं होतं त्याच्यामध्ये सांगितलं होतं की एक तर रेझिस्टन्स लेवलपासून इथे जसं सेलिंग आलंय त्याची इथे सुरुवात होतीये की काय असं वाटायला लागलंय. रेझिस्टन्स लेवलपासून आपल्याला सेलिंग दिसतंय. हा झाला पहिला संकेत, म्हणजे रेझिस्टन्स लेवलला आपल्याला सेलिंग कन्फर्म होतंय. दुसरं आपण जर बघितलं तर इथे काय दिसत होतं, ह्या दोन कॅन्डलचा विचार केला तर आपल्याला दिसत होतं बेरिश एनगल्फिंग पॅटर्न. आणि बेरिश एनगल्फिंग पॅटर्न मध्ये काय असतं, जी कॅन्डल एनगल्फ करते त्याचा लो तुटल्यानंतर सेलिंग कंटिन्यू होतं आणि तशा पद्धतीनं सेलिंग कंटिन्यू झालेलं आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे विप्रोमध्ये आता हा जर शुक्रवारचा लो आहे तो जर ब्रेक झाला तर आणखीन खाली जाऊ शकतं, 500 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे आपण जे शुक्रवारसाठी केलेलं विश्लेषण होतं ते अतिशय परफेक्ट पद्धतीने इथे काम करताना दिसतंय आणि हळूहळू या स्टॉकमध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. किंवा काय होऊ शकतं, आणखीन थोडंसं खाली येईल, इथपर्यंत खाली येईल कदाचित आणि त्यानंतर पुन्हा एक बाउन्स येऊन वर जाऊ शकतं. मग अशा वेळेला काय होईल, डब्ल्यू पॅटर्न तयार होऊ शकतो. तर त्यामुळे डब्ल्यू पॅटर्न सुद्धा तयार होऊ शकतो, पण त्याच्यासाठी आपल्याला आधी थोडंसं खाली येऊन सपोर्ट महत्वाचा कुठपर्यंत आहे तर 500 लेवलपर्यंत आहे, तर 500 पर्यंत खाली सुद्धा येण्याची शक्यता आपल्याला दिसतेय. तर त्यानंतर थोडं सावध होणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे, त्याचं नाव आहे NTPC. NTPC मध्ये सुद्धा सेम जसं आपण विप्रोमध्ये बघितलं, NTPC मध्ये सुद्धा आपल्याला दिसतंय की एम पॅटर्न तयार होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि इथनं खाली यायला लागलं होतं, तर तो सुद्धा अगदी परफेक्ट पद्धतीनं खाली यायला लागलेला आहे. आता 400च्या खाली जर टिकला तर 393 रुपये, 392 रुपयापर्यंत येऊ शकतो आणि इथून खाली जायला लागला तर डबल आपल्याला ब्रेकआउट, ट्रिपल ब्रेकआउट बघायला मिळेल. एक म्हणजे काय, तर ही जी आपल्याला लेवल होती, जी आपल्याला एक हायची लेवल होती जी ब्रेक झाली होती, लेवल टेस्ट करायला खाली येऊन पुन्हा वर जाताना फेल्युअर येत आहे, जर ती तुटली तर आपल्याला काय होईल, एक सपोर्ट ब्रेकआउट होईल. दुसरी आपल्याला इथे दिसते, ही आपण अशी एक ट्रेंड लाईन काढलेली आहे, तुम्ही खालपासून जर अशी काढलीत तर त्याचं ब्रेकडाऊन मिळेल. हे झालं दुसरं कन्फर्मेशन. तिसरं कन्फर्मेशन एम पॅटर्नचं ब्रेकआउट मिळेल. म्हणजे अशा तीन तीन कन्फर्मेशन आपल्याला NTPC या स्टॉकमध्ये 393च्या खाली किंमत जर टिकायला लागली तर बघायला मिळू शकतात. सध्या 400 रुपयाच्या खाली जर हा स्टॉक टिकला तर 393 रुपयापर्यंत जाऊ शकतो, असं चित्र आपल्याला सध्या दिसतंय. हा झाला दुसरा स्टॉक. तिसरा स्टॉक बघूया, तो आहे JSW Energy Limited. JSW Energy Limited मध्ये सुद्धा मी तुम्हाला शुक्रवारसाठी विश्लेषण करताना सांगितलं होतं की इथे ट्विझर टॉप पॅटर्न तयार झालेला आहे, तर त्यामुळे त्याचा जर लो ब्रेक झाला तर सेलिंग वाढू शकतं. लो ब्रेक झाला नाही, गॅपअप ओपन झालं, मात्र गॅपअप ओपन झाल्यावर सुद्धा तुम्ही जर बघितलं तर इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. त्यामुळे आता ह्या 3 दिवसाचा मिळून जो काही लो बनला असेल तो येणाऱ्या काळात जर ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, जसं इथे झालं बघा, वर ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला, खाली आलं, गॅप डाऊन ओपन होऊनच सेलिंग कंटिन्यू झालं, तसं होऊ शकतं. किंवा दुसरी गोष्ट आहे, इथे काय झालं, ह्या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट दिलेला आहे, ब्रेकआउट दिलाय, हाय बनवलाय, लेवल टेस्ट करायला खाली आलेला आहे, म्हणजे हाय बनवला इथे जाऊन लेवल टेस्ट करायला खाली आला. आता समजा पुन्हा ते होऊन वर जायला लागलं आणि हा हाय ब्रेक केला तर मात्र काय होऊ शकतं, मग हा ब्रेकआउट आपल्याला म्हणजे सस्टेन झाला असं म्हणता येईल. आणि तसं झालं तर वर जात असताना 732, 740, 752 अशी टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे दोन्ही बाजूच्या शक्यता आहेत, ओपन कुठे होतंय आणि कोणत्या दिशेनं मुवमेंट होतीये, हा लो तुटतोय की हा हाय तुटतोय, ह्याच्यावर आता बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. स्टॉकचं नाव आहे JSW energy limited. आता आपण शेवटच्या स्टॉक विषयी बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे क्रॉम्प्टन ग्रीव्ज. तर क्रॉम्प्टन ग्रीव्जमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे काय झालंय, टॉपला म्हणजे साधारणपणे या लेवलच्या आसपास आपल्याला शूटिंग स्टार पॅटर्न बनलेला आहे. शुक्रवारसाठीचं विश्लेषण करताना मी हे सांगितलेलं होतं, हा लो ब्रेक झाला की मोठं सेलिंग येऊ शकतं. अर्थात काय झालं, गॅप अप ओपन झालं, थोडंसं बाईंग यायचा प्रयत्न झाला आणि शेवटी सेलिंग आलं. तर त्याच्यामुळे अजूनही आपल्याला ह्याच्यामध्ये संधी आहे. दोन शूटिंग स्टार पॅटर्न आता इथे बॅक टू बॅक तयार झाले. ह्यांचा जर लो ब्रेक झाला तर एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. किती सेलिंग येणार हे कसं ओळखायचं, तर त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, हा लो आणि हा हाय मार्क करून फिब रिट्रेसमेंट लेवल लावू शकता. पहिल्यांदा इथे क्लिक करा फिब रिट्रेसमेंट, दुसऱ्यांदा इथे क्लिक करा, तुम्हाला सगळ्या लेवल्स येऊ शकतात आणि सपोर्ट रेझिस्टन्स कसा काढायचा असतो हे लक्षात येऊ शकतं. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं देखील विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. काही सूचना असतील, काही कमेंट असतील तर त्या अवश्य टाईप करून सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.